कोणत्या विशाळ जगाच्या मी तयार आहे मला बाळासाहेब तयार केला आहे तू त्या अभ्यास ह्याच्यामध्ये तू कधी तिसरा तिसऱ्या मळावर आलास तिसऱ्या मळावर राहायचा दुसरा मळावर मी भेटायचो सेकंड फ्लोर आणि म्हणून यांच्या बोलण्यात येऊ नका अशी सांगूती कशासाठी काय दोन दोन बंगले दोन दोन बंगले आहेत मर्चंडीज गाडी आहे एक नाही अर्धा डेजंट आहे कोण घरात काम करतो ना आदित्य खरंच नाही उद्योग कोण करतो कोणी नाही मग सांग होती काय उपासणार होते म्हणून सांग होती बाळासाहेबांचा पहिल्यांदा सांगतो जाहीरपणे कारण साहेबांनी मला सांगितलं नारायण तुला शपथ आहे कधी या गोष्टी बाहेर बोल नको साहेबांचा कोणीचा छळ आणि त्रास दिला असेल ना तर उद्धव ठाकरेंनी दिला कोणी दिला नाही त्याला छळ केला नाही वीस वीस दिवस थर्ड फ्लोरहून सेकंड फ्लोर ला यायचा नाही लिपने खाली काय बाळासाहेबांचं नाव सांगतो लाज वाटली बाई सांगायला अरे वडिलांचं नावाने राजकारण करतो पण पन जिवंतपणे बाळासाहेबांना किती छळलंय उद्यो परत जर तू माझ्या वाटेला ना तो तो वा, तर उरलं सुरलं मातोश्रीमध्ये तू जे काय केलंस ना निवडणूक संपली तर शिवाजी पार्कला सांगू टाक फक्त साहेब गेल्यानंतर तू का माझे वडील चोरले अरे तू वडील म्हणून त्यांना प्रेम दिलं का कसा वाड़ा? एक वेळेला बावीस दिवस पडले संजय लंडन बावीस दिवस माझी बुटी असायची हा परदेशात जायचा एक तास हा पण सर सर यावर लक्ष मी रोज साडेसात साहेबांकडे जायच दोन दीड दोन तास बसायचो यायचो ते जेवले कायच एक दिवशी साहेब आहे बर कोटची मुलं आज एकवीस दिवस झाले उद्धवने नाही फोन केला मला एकवीस दिवस कसा राहू शकतो वडिलांचं वार वय त्याचा आजारपण आणि एकवीस दिवस फोन नाही म्हणे शिंदे साहेबांनी माझे वडील सोडले अरे वडील काय तुझ्या काय काय हाती घात आहे तू काय काय केलं मला माहिती आहे तू आमच्या पंतप्रधाना अमित शहाना बोलशील ना तू जे जे काय केलंय तुझ्या आयुष्यात त्या मातोश्री दोनदा पळून गेला होता हॉलिडेमध्ये राहिला बायका मुलांना घेऊन अंधेरीला ना हॉलिडे ठीक आहे ना मी सरांना ना मनोहर जोशींना फोन केला हे मुख्यमंत्री हो साहेब म्हण सर सर म्हणा सर जा ना साहेबांना तर जरा सांगा त्यांना घरात गेला मी जाऊन आलो माझ्या ऐकत तू जा गेलं सर प्लीज जा ना तर आपण दोघं नाही मला साहेब आणि परत या विषयावर यायचं नाही ठीक मी सर फोन केला साडेसात वाजले साहेब मी नारायण गणे बोल यायचं आहे काय विषय मला आल्यावर सांगतो नाही तू आत्ता सांग बर नाही मला साहेब यायचंच आहे नारायण माझ्या घरचा विषय काढायचा नाही मी काढायचा की न काढायचं मी आल्यावर सांग तो माझं त्यांचा फार म्हणजे चाल याचा प्रेम गेलो गेलो आणि पहिल्यांद आतमध्ये गेल्यानंतर बोल साहेब तुम्ही उद्धवजीकडे शिवसेना प्रमुख म्हणून पाहू नका मुलगा म्हणून पाहावा आणि त्यांचं ऐकून घ्यावं एकदा ऐकून घ्या परत मी कधीच येणार कसा वागतो कसा बोलतो साहेब माफ करा तुम्ही वडील आहात अर्धा तास माफ करा मला बोलल्यानंतर बोलले जा चला घेऊन येलडीन मध्ये गेलो आणि बोललो उद्या सकाळी आपण वाचून असं दोनदा बोल रे नाही म्हणून ये बोल नाही म्हणून मी वयाने लहान होतो पण साहेबांचं सा प्रेम मिळवलो साहेब माझा शब्द मोडत नव्हते मी शिवसेना सोडून निघालो मला काढणं नाही कोणी असं एक पत्र टायप लिहिल्या हाताने साहेब असले होते खुर्चीवर उल साहेब मी शिवसेना सोडतो मी चाललो मी पण वर पाहिलं नाही ते पण पाहायला तयार का मी सांगितलं माझा आणि उद्धव सी नाही जम काम करू देत नाही विचार कर नाही सर मी काम करू शकत नाही मी चाललो पायाजवळ त्यांच्या पत्र ठेवलं आणि मी निघा दुसऱ्याशी आठ वाजता सकाळी कोणा कुठलाच मुलं हो राग शांत झाला मला रागाचा प्रश्न नाही साहेब मला नाही काम करू येणार माफ करणार माझ्या लागून बघ विचार कर आणि तुला वाटलं परत त्यावर हो? तर केव्हाही हो ठीक आहे हे प्रेम होत तरी मी सोडून मला नाही काढलं बाळासाहेब का सोडून गेला मी एकोणचाळीस वर्षानंतर पंधरा वर्षाचा असताना शिवसैनिक झालो ना वडलांचा ना आईचं बेफाम संघटनेचं काम केलं अख्खा भारत नारायण राणे जो शिवसैनिक आहे तो सगळं उडव शिवसेनेच्या वाढीसाठी शिवसेना मोठी व्हावी सत्तेवर यावी मी काम केलंच काय रे तू केलस, एक तरी आमदार नि की लायकी है तुझी महाराष्ट्र शिवसेना घड़ी वाली सोफावली आम सारख सैनिक आज काल जगत नहीं है शिव है आई वणी ची पुण्य की आजी हयात है साहब ने का नहीं पद मुख्यमंत्री तीन दिल वो हाथ मुलगा मेहबानी मुख्यमंत्री के तो पोत जा